पेशवाईच्या काळात काका मला वाचवा असं म्हणणारा नारायणराव पेशवा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण अलीकडच्या काळामध्ये काका मला वाचवा त्याऐवजी काकाला दाखवतोच हा ट्रेंड वाढलाय. महाराष्ट्राला काका पुतण्याची लढाई नवीन नाही. बीडच्या मुंडे घराण्यापासून ते थेट बारामतीच्या पवार कुटुंबापर्यंत अनेकदा महाराष्ट्रानं हे पाहिलंय. सत्तेच्या सारीपाटात स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्यासाठी काका पुतण्याचा संघर्ष महाराष्ट्रात अनेकदा घडलाय. अशीच काका पुतण्याची लढाई 10 महिन्यापूर्वी श्रीगोंद्यात घडली. आमदार बबनराव पाचपुते यांची साथ सोडत त्यांचा पुतण्या साजन पाचपुते यांनी वेगळी चूल पेटवली. भाजपची साथ सोडून ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केलेल्या साजन पाचपुते यांना सध्या आमदारकीची स्वप्न पडू लागली आहेत. आता त्याच्या मागची कारणही तशीच आहेत. Ahmednagar जिल्ह्यामधील श्रीगोंदा तालुका हा कारखानदारांचा तालुका म्हणून ओळखला जातो. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये तरुण मतदार श्रीगोंद्यात वाढलेत. त्यामुळे ह्या तरुण मतदार वाढल्यामुळे व सत्ताधाऱ्यांसह सगळ्याच राजकारण्यांना कंटाळलेल्या जनतेने यंदा वेगळाच निर्णय घेतल्याचं बोललं जातंय. त्याच अनुषंगाने आज साजन यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटनही होतंय. थेट संजय राऊत या कार्यक्रमाला येणार आहेत असंही बोललं जातंय. काकांशी वाद, ग्रामपंचायतीमधील सत्तांतर, कामाचा डोंगर अशा सगळ्या प्रकरणात चर्चेत असणारे साजन पाचपुते नेमके कोण आणि त्यांची हवा नक्की का होते हेच आपण या व्हिडिओतून आज पाहणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24. आमदार बबनराव पाचपुते यांनी गेल्या 2-3 दशकाच्या राजकारणात श्रीगोंद्यावरची आपली पकड कायम ठेवली. मात्र त्यांचे बंधू सदाअण्णा पाचपुते यांच्या निधनानंतर कुटुंबात फूट पडली. बबनराव पाचपुते यांच्या राजकारणामध्ये सदा अण्णांचा सिंहाचा वाटा होता असं त्यांचेच कार्यकर्ते सांगतात. नवे नवे तर श्रीगोंदा तालुक्यात असंच बोललं जातं, परंतु बबनराव पाचपुते यांनी राजकारणात स्थिरावण्यासाठी स्वतःच्या मुलासाठी जितके प्रयत्न केले तितके सदा अण्णांचा मुलगा म्हणून साजन यांच्यासाठी केले नाहीत असं बोललं जातं. हीच बाब साजन यांना पटली नाही. काही महिन्यांपूर्वी काष्टी ग्रामपंचायतीची निवडणूक झाली. यामध्ये साजन विरुद्ध त्यांचे सख्खे चुलत भाऊ प्रतापसिंह पाचपुते यांच्यामध्ये लढत झाली आणि ही लढत संपूर्ण जिल्हाभर गाजली. या निकालामध्ये साजन यांनी बहुमताने विजय मिळवला आणि काष्टी ग्रामपंचायत ताब्यात घेत राजकारणाचा श्रीगणेशा केला. त्यानंतर श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीही आमदार पाचपुते गटाविरुद्ध लढत साजन यांनी जिंकली.
त्यानंतर थेट खासदार संजय राऊत यांच्या माध्यमातून त्यांनी मातोश्रीशी संधान साधलं आणि थेट ठाकरे गटात प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांनी प्रवेशानंतर लगेचच साजन यांची उपयुक्तता हेरली आणि त्यांना उपनेतेपद दिलं. झालं, तिथूनच साजन यांचा अश्व चौफेर उधळू लागला आणि साजन यांची हवा श्रीगोंद्यात जोरात होऊ लागली. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आणि भाजपची पकड असलेला श्रीगोंदा या तालुक्यामध्ये साजन यांनी मागील 10 महिन्यात चांगली पक्षबांधणी केली. स्वभाव आणि कामाचा जोर, कामाशी असलेली बांधिलकी याच्यामुळं तरुणांची मोठी फौज सोबत आली. नवे चेहरे सोबत घेत ठाकरे गटाची पक्षबांधणी केली. सध्या श्रीगोंदा विधानसभेच्या इच्छुकांच्या यादीत अनेक साखर सम्राट असले तरी साजन यांनी स्लो मोशनमध्ये आपलं काम सुरू ठेवलंय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये ही जागा ठाकरे गटालाच जाईल असं भाकीत Ahmednagar Live24नं 8 दिवसांपूर्वी केलं होतं आणि आता तो अंदाज काहीसा बरोबर ठरत असल्याचं दिसतंय. त्याचं कारण आज स्वतः खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत साजन यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन काष्टीत होतंय. श्रीगोंद्यामधील इतर दिग्गजांच्या निवडणुकांचा जसा गाजावाजा होतो, त्यांच्या कार्यक्रमाचा गाजावाजा होतो, तसा गाजावाजा साजन यांच्या कुठल्याच कार्यक्रमाचा होत नाही. सायलेंट किलर ही साजन यांची भूमिकाच त्यांच्यातलं वेगळेपण दाखवून देते. आता साजन यांच्याकडे श्रीगोंदाच्या राजकारणाचं भविष्य म्हणून पाहिलं जाऊ लागलंय. ते का, ते आता आपण पाहू. साजन यांना ठाकरे गटात येऊन साधारण 10 महिने झालेत. ज्या श्रीगोंद्यामध्ये शिवसेना फक्त औषधालाच होती, त्या श्रीगोंद्यामध्ये साजन यांनी लोकसभा निवडणुकीत करिश्मा करून दाखवला. आपण जर 2019ची लोकसभा निवडणूक पाहिली तर त्या निवडणुकीमध्ये विखेंना श्रीगोंदा तालुक्याने जवळपास 32,000चं मताधिक्य दिलं होतं. आता 2024च्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या निलेश लंके यांना विखेंसारख्या मातब्बरांसमोर लढूनही तब्बल 32,711 मतांचं लीड श्रीगोंद्याने दिलंय. श्रीगोंदा तालुक्यात भाजप व अजितदादा गटाचे साखर कारखानदार असतानाही साजन यांनी ही किमया करून दाखवली. लंके यांना श्रीगोंद्यातून मिळालेल्या लीडचे खरे श्रेय जाते ते म्हणजे साजन यांनाच. आता साजन हे स्वतः हे श्रेय घेत नसले तरी पक्षाने त्याची दखल घेतली हे आता बोललं जातंय. त्याचाच एक भाग म्हणून कदाचित स्वतः खासदार संजय राऊत काष्टीत येत असावेत. श्रीगोंदा तालुक्यातील राजकारणाची सध्याची स्थिती जर आपण पाहिली तर साजन यांना आमदार होण्याची संधी असल्याचंही बोललं जातंय. सध्या आमदार बबनराव पाचपुते हे प्रकृती अस्वास्थ्यामुळे राजकारणापासून काहीसे दूर असल्याचं दिसतंय.
आणि त्यांचे कार्यकर्त्यांनाही ही उणीव सध्या जाणवतीय असं बोललं जातं. आता भाजप त्यांच्या जागी नवा चेहरा शोधत असल्याच्याही चर्चा आहेत. दुसरीकडे अजितदादा गटात गेलेले नागवडे कुटुंबही गुडघ्याला बाशिंग बांधून निवडणुकीची स्वप्न पाहत आहे व तशी तयारी करत आहे. आता हे दोन्ही नेते महायुतीत असल्याने एकाला तिकीट मिळेल व दुसरा बंडखोरी करेल अशी शक्यता आहे. तिकडे शरद पवार गटाचे राहुल जगतापही यंदा आमदार होण्याचं बोलून दाखवत आहेत. काँग्रेसमध्ये असलेले घनश्याम शेलार हे देखील गेल्या वेळी जो पराभव झाला त्याचा वचपा काढण्याचं मनोमन बोलून दाखवत आहेत. तसं श्रीगोंद्याची जागा वाटपात ठाकरे गटाला गेली तर किमान जगताप हे बंडखोरी करण्याची शक्यता थोडीफार आहे. शिवाय ऋषिकेश शेलार यांचे कार्यकर्तेही यंदा आपणच असं म्हणत गुडघ्याला बाशिंग लावून उभे आहेत. आता श्रीगोंद्यातील ही सगळी खिचडी पाहता साजन यांच्या निवडून येण्याच्या शक्यता जास्त वाढल्या. आधी आम्ही जसं म्हटलंय तसं साजन हे स्लो मोशनने काम करतात. त्यांच्या सायलंट मुवमेंटच जास्त खतरनाक असतात. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या या सायलंट मुवमेंटने काय केलंय हे साऱ्या जिल्ह्यानं पाहिलंय. आता श्रीगोंदेकरांनी जर बदल करायचा ठरवलं तर साजन हाच एकमेव पर्याय सध्या तरी त्यांच्या पुढे दिसतोय अशी चर्चा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, साजन विधानसभा निवडणूक लढतील का? जर त्यांनी निवडणूक लढवली तर ते निवडून येतील का? आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.